नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण अभंग बघत आहोत आणि आजचा अभंग आहे संत ज्ञानेश्वरांचा. आधी तुम्हाला अभंग सांगते आणि त्याचा अर्थसुद्धा मी सांगणार आहे. काळेपणाचा आओ अंबरी बाणला, तो ऐकू दादूला देखिला डोळा. काळे मनुष्य मानव झाले, अरूप रूप आले गोविंदपणे. रखुमादेवीवरू विठ्ठलू सोहंधरू, त्याने माझा वेहावरू बहु काळे नेला गे माय. याचा अर्थ असा आहे की संपूर्ण गगनातील सावळेपण अंगावर असलेला तोच एक पती म्हणून मी डोळ्याने पाहत आहे. असा सावळा वर्ण असलेला मानव बनून आलेला तो अरूप असलेले गोविंद रूपास आले आहे. असा जो निर्गुण असलेला सगुण घेऊन माझे सर्व व्यवहार खुंटावले तो रखुमाईचा पती व माझा विठ्ठल आहे, असे माऊली सांगतात. तर याचा अर्थ आपण प्रत्येक आपण अभंगाचा अर्थ असा होतो की काळेपण काळेपण हे आपल्याला देवानं दिलं आहे. त्यावेळे त्या त्यासाठी संपूर्ण गगनातील सावळेपण, कारण का संपूर्ण गगन, संपूर्ण आकाशातलं काळेपण हे अंगावर असलेला तोच एक पती म्हणजेच रखुमाईचा, रुक्मिणीचा पती, रुक्मा रुक्मिणीचा नवरा म्हणजेच विठ्ठल, त्याला मी डोळ्यानं पाहत आहे. असा सावळा वर्ण असलेला मानव बनून आलेला तो अरूप असलेला गोविंद रूपास आला आहे. गोविंद सुद्धा, गोविंद कृष्ण हा हा सुद्धा सावळा होता. तर ज्ञानेश्वर माऊली सांगतात की रुक्मिणीचा पती सुद्धा सावळा होता आणि कृष्ण गोविंद हा सुद्धा सावळा होता. असा जो निर्गुण असलेला सगुण घेऊन माझे सर्व खुंटावेल. आपण निर्गुण म्हणजे ज्याला काही निर ज्या ज्याला ज्याच्याकडं काही निर्गुण असलेला सगुण होऊन म्हणजे निर्जीव असलेला हा सजीव रूपात येऊन येऊन त्यांचे सर्व व्यवहार खुंटावतो, म्हणजे त्यांचे सर्व व्यवहार ठप्प करतो. तो रखुमाईचा पती म्हणजे रखुमाईचा नवरा, रुक्मिणीचा नवरा माझा विठ्ठल आहे, असे माऊली सांगतात. विठ्ठलानं प्रत्येक वेळेला ज्ञानेश्वरांची मदत केली आहे आणि ज्ञानेश्वरांबरोबर तो बोलायचा. तर त्या त्याचं वर्णन त्यांनी असं केलं आहे की विठ्ठलाचं वर्णन असं केलं आहे की विठ्ठल हा सावळा, तसंच गोविंदही म्हणजेच कृष्णही सावळा आहे.
रुक्मिणीचा नवरा असं त्यांनी या अभंगामध्ये वर्णन केलं आहे. त्यांनी त्यांचा व्यवहार त्यांनी ठप्प केला. आपल्या असा जो निर्गुण, निर्गुण म्हणजे आपल्या निर्गुणानं आणि सगुण होऊन, आपलं सगुण होऊन त्यांनी त्यांचे सर्व व्यवहार त्यांनी ठप्प केले, खुंटवले. असा रखुमाईचा पती जो विठ्ठल आहे त्याच्याबद्दल माऊली ज्ञानेश्वर माऊली सांगतात. कसा वाटला हा व्हिडिओ आणि हा अभंग? जर आवडला असेल तर लाईक करा. अभंग आवडत असतील तर नक्की माझ्याशी शेअर करा. मी कायम एका ज्ञानेश्वरांचा, तुकारामांचा अभंग मी घालत घालते आणि अभंगाची अभंगाचा अर्थ सुद्धा सांगते. जर तुम्हाला आवडत असेल तर त्याला लाईक करा. काही जर तुम्हाला त्याच्याबद्दल काही कमेंट काय कमेंट्स असतील तर मला कमेंट्स करून सांगा. शंका असतील त्यासुद्धा कमेंट्स करून सांगा. आणि असेच अभंग तुम्हाला ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असे भरपूर अभंग मी तुम्हाला सांगेन आणि त्याचा अर्थसुद्धा सांगेन. तर आपण पुढच्या भागामध्ये अशाच अजून एक अभंग घेऊन भेटूया, अभंग आणि त्याचा अर्थ घेऊन भेटूया. तोपर्यंत रामकृष्ण हरी, वासुदेव हरी, रामकृष्ण हरी.